अहो तुम्ही कुठलंही धरण घ्या, त्याचा पाया मीच घातलेला आहे. पाया मी घातलेला आहे तर जरा थांब जरा बाय. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून सारासार बुद्धीने आपण निर्णय घ्यायचा आहे. मी तुम्हाला एकच शब्द देतो की संजू बाबांना मिळवायची जीवाची परिकष्ट मी करणार आहे आणि नाहीच मिळाला तर ह्यालाही मिळवून देणार नाही. काय झालं तरी मिळवून देत नाही. त्याला कुठं जायचं आहे तिथं जा, आणि गेलाच तर अजून एक महिन्याने बोलीन काय करायचं. शहाण्णव साली जुन्या लोकांना आपण काय केलं होतं ते आठवा, तेच करायला लागणार आहे. आणि हे कसं आहे की तुम्ही आज जे बोलताय सगळ्यांची मजा बघितली मी. अरे खटावची माणसं, माणची माणसं, त्यांनाही आपलं आपल्याला त्यांचा विचार करायलाच लागणार आहे. त्यांना तर आपल्याहून जास्त भोगायला लागते, आपल्याहून जास्त भोगायला लागते. आणि माळशिरसमध्ये यांना त्यांना माहीत नाही आहे काय चालतंय इथे. प्रशासन डीवायएसपी आणलाय रानगड्डा, बघितलाय का डीवायएसपी आपला एवढा असेल. प्रांत त्यांचा, तहसीलदार त्यांचा, हवालदार त्यांचा, अमुक त्यांचं, सगळं त्यांचं. मग आम्हाला पाकिस्तानचा व्हिसा तरी जा, तिकडं जातो आम्ही, घ्या तुम्ही तुमचं काय करायचं ते, आता युरोपचा द्या. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा. आपले अस्तित्व ही माझं केलेलं काम पुढे नेणारा सक्षम असा माणूस संजू बाबांशिवाय कोण एवढं मला सांगा. माझा भाऊ आहे, माझ्या घरातला आहे. ह्या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी सहा मतदारसंघात आपल्याला संदेश द्यायचा आहे. संदेश जाणार आहे आणि गेलेला आहे, त्याची यंत्रणा लावूनच मी इथं आलेलो आहे. आणि तुम्हाला मगाशीच सांगितलं जसं त्यांचं काय फारसं तिथंही फारसं चालतं अशातला भाग नाही. त्यांचं काय चाललंय ते चालून द्या. लोकशाहीत त्यांना अधिकार दिलेले आहेत, त्यांनी त्यांचं करावं, आमचं आम्हाला करून द्या. आणि परवाच्या सभेत काय बोलले, आम्हाला कडू गोळी मिळाली. कडू गोळी म्हणजे तुमचं तोंडच कडवट आहे हो. तुमच्या जिभेतनं कधी चांगलं आलेलं मी तीस वर्षात बघितलेलं नाही. आगावण्याच्या मुलींनी जेव्हा आत्महत्येचा प्रयत्न केला त्याच्या दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी त्यांनी चार केसेस लावले. आता या माणुसकीहीन माणसाला तुम्ही खासदार म्हणून निवडून देणारच. आणि हेच ते बीजेपीच्या लोकांना कळायला पाहिजे की मोदी साहेबांच्या सारख्या तपस्वी माणसाच्या नावाखाली इथं जे धंदे चाललेत हे धंदे त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजेत. आणि हे धंदे पोहोचवण्याचं काम आपल्याला या सभेद्वारे करायचं आहे. आणि म्हणूनच ही सभा घेतली आणि म्हणूनच कोणाचे फोटो लावलेले नाहीत. हे मला बोलता आलं असतं.
इथं तर अजितदादाचा फोटो लावला असता, इथं तर तटकरे साहेबांचा फोटो लावला असता, हे काहीच बोलता आलं नसतं. त्या मीडियाने त्याची दखल घ्यावी. आगामी पिढीसाठी आपल्याला हे सगळं करायला लागणार आहे. आपला काही वैयक्तिक द्वेष खासदारावर नाही, मो तुमच्या मो गोरे साहेबांच्यावरही नाही, काय माझी भांडणं नाहीत. तेच त्यांचं सुधारणार नाहीत तोपर्यंत मी सुधारणार नाही. त्यांनी सुधारावं, मी सुधारतो, मला काय घेणं देणं. बाकीचं बरंचसं बोलायचं आहे, सगळंच आत्ता संपवलं, परत तुमची करमणूक कोण करणार आहे? त्यामुळे त्या करमणुकीसाठी काही शब्द, काही वाक्य आणि काही विषय मागे ठेवून एवढ्या मोठ्या संख्येने इतक्या दीर्घकाळ न कंटाळता फलटण तालुक्यात चाललेली ही सभा तीस वर्षात मी बघितली नव्हती. त्यामुळे या सभेतनं मेसेज राष्ट्रवादी कार्यालय ते पोचणार, बी जे पी कार्यालय ते पोचणार, एकनाथराव शिंदेनाही कळणार, त्याची काळजी करू नका. सावध राहा, तयार राहा. बाकीची सगळी स्ट्रॅटेजी काय करायची ते आपण करू. त्यांना एकट्यालाच डोकं आहे अशातला काही भाग नाही, थोडंफार डोकं आम्हाला पण आहे, तुम्हाला डोकं आहे म्हणून तुम्ही मिक्सर दुरुस्त करताना जरा वेळ काढून खासदार झाला आहे. तुम्हाला माहिती आहे का तो विनोद? यांची डिग्री काय माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे काय? Diploma in house maintenance appliances म्हणजे काय? मिक्सर. तुमच्या घरातला मिक्सर महिला दहा बारा बसल्या तिथं बिघडला तर आमच्या विद्यानगरमध्ये जा, एवढं खासदार साहेब फुकट करून द्या आम्हाला, बघा मतं देतो असं काही सांगा थापा, पण मतं देऊ नका. हे असली सगळी बाळागुणी आणि असली सगळे आपले खासदार. अहो चुकून झालेला खासदार, हे लागलेलं गालबोट या सातारा जिल्ह्याला, या माढा किती मोठी माणसं आहेत आणि आपला तालुका तर किती छान आहे. खोत तरी कुठं बाहेर फिरला होता हो फलटण तालुक्यात, खोतालाही मतं पडलीच ना. शरद पवार साहेबांचं सोडून देत सदुसष्ट हजाराचा लीड आपल्या तालुक्याने फलटण तालुक्यात मतदारसंघाने तेव्हा दिला होता, शरद पवार साहेब होते. हा विषय सगळा सोडून द्या, बाकीचे विषय बोलू, योग्य वेळेस बोलू. आज घोर निश्चय करू हे कुठल्याही परिस्थितीत आपलं भविष्य घडवण्यासाठी.